अहिल्यागाथा उपसंहार. मी नर्मदा बोलतेय. होय, तुमची नर्मदा मैया. माझ्या काठावर अनेक तीर्थक्षेत्र आहेत, पण मला सगळ्यात अधिक भावतं ते महेश्वर. कारण कारण अहिल्येच्या वास्तव्याने पुनीत झालेलं हे ठिकाण तीर्थांचंही तीर्थ झालंय. अहिल्या माझी लेक, म्हणजेच तुमची पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आमच्या दोघींचं मायलेकीचं नातं खूप अनोखं होतं. मी तुमची मैया आणि अहिल्या तुमची मातोश्री. आम्ही दोघीही लोकांच्या माता. आपल्या जलधारांनी तुमचं जीवन समृद्ध करणारी मी, तर लोकांच्या कल्याणासाठी सतत झटणारी, कार्यरत असणारी ती. आम्हा दोघींनाही एकमेकींची प्रचंड ओढ. पहाटे माझ्या घाटावर येऊन स्नान केल्याशिवाय माझी ही लेक कधीही अन्नग्रहण करत नसे. घाटावर येऊन माझ्या जलाने अर्घ्य देण्यास ती उत्सुक, तर माझ्या घाटावर तिची पावलं उमटली की तिला जवळ घेण्यासाठी माझ्या जलधारा आतुरलेल्या. माझं दर्शन सतत घडावं म्हणून माझ्या लेकीने महेश्वरचा राजवाडा बांधला. रयतेच्या हितासाठी घाट विहिरी बांधते, नर्मदेच्या तीरावर लेक अहिल्या नांदते. काय म्हणताय? तिचं अलौकिकत्व कशात आहे? सांगते ना, माझ्या लेकीचं कौतुक सांगते. तिच्या प्रत्येक कृतीत विचार होता, सम्यक आचार होता, विवेकी मन होतं. अहो, तिचे गुण तरी किती सांगू? सासऱ्यांच्या विनवणीचा मान राखून सती जाण्याचा निर्णय रहित करणाऱ्या कर्मयोगिनी अहिल्याला मनोमन मुजरा करावा, तर पतीच्या मुस्लिम सवतींचा श्राद्धविधी करणारी मानवतावादी स्त्री म्हणून ती अधिकच तेजस्वी भासते. प्रसंगी पतीलाही दंडाची शिक्षा सुनावणारी कर्तव्य कठोर प्रशासिका म्हणून आश्चर्यचकित व्हावं की चाणक्य नीती वापरून राघोबादादांची कोंडी करणारी मुत्सद्दी राजकारणी म्हणून. महादजी शिंद्यांनी पुरुषी अहंकार दाखवताच कडाडणारी स्वाभिमानी सुभेदारांची सून म्हणून अभिमान बाळगणारी माझी अहिल्या विधवा स्त्रियांना त्यांचे न्याय्य हक्क मिळवून देताना स्त्री हक्कवादाच्या जाणीवांची जागृती करत स्त्री सक्षमीकरणाचं कार्य करताना दिसते. राज्याच्याही सीमा ओलांडून लोककल्याणकारी कामं करणारी प्रजावत्सल शासनकर्ती म्हणून नतमस्तक व्हावं की पाणी साठवणीसाठी विहिरी, बारवं, तलाव, कूप यांचं नियोजन करणारी जलतज्ञ म्हणून.
पशुपक्ष्यांसाठीही अन्न पाण्याची सोय करणारी सृष्टीपालक. मंदिरं, घाट, रस्ते, धर्मशाळा बांधणारी अभियंता. सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देणारी मानवधर्मवादी. जातीपातीचा भेद मिटवण्यासाठी प्रयत्न करणारी, चुकीच्या रूढींना तोडणारी सुधारणावादी कार्यकर्ती. विद्वत्ता आणि कलेचा यथोचित सन्मान करणारी कलासक्त राज्यकर्ती. रोजगार आणि व्यापाराला प्रोत्साहन देणारी उद्योगस्नेही. लोकहितकरी कामातून एकात्मता भाव निर्माण करणारी विश्वात्मका. लोकहृदयात मातोश्री, पुण्यश्लोक, देवी म्हणून स्थान मिळवणारी मातृहृदयी लोकमाता. प्रत्येक रूप सात्विक, ओजस्वी आणि तितकंच तेजस्वी. ते पर्व होतं अहिल्या पर्व. आजही चांदवड, इंदौर, महेश्वर ही ठिकाणं अहिल्या पर्वाच्या खुणा सांगत उभी आहेत. अनेक बारवं, विहिरी, तलाव आजही तिचे ऋण फेडण्यासाठी काठोकाठ भरून वाहताना दिसतात. आजपर्यंत अनेक महाराण्या झाल्या, त्यांना लोकांनी यथोचित मानही दिला. पण माझ्या लेकीला लोकमाता म्हणून मिळालेलं स्थान ध्रुवताऱ्यासारखं अढळ आहे. आपल्याच हयातीत देवपदाला पोचलेली पुण्यश्लोक मातोश्री. अशी ही माझी लेक म्हणजे उदात्त विचारांचं अलौकिक व्यक्तिमत्व होतं. तिची आई म्हणवून घेताना माझा ऊर अभिमानाने भरून येतो. तिला हृदयापासून वारंवार जवळ घेण्यासाठी माझ्या जलधारा आजही महेश्वरच्या पायऱ्यांना भिजवून येतात.